एकदा माणसाला जर कळलं की मला इथे सन्मान आहे, आपलं मन तिथे धावायला लागतं. तिथेच परत परत ते मन आपल्याला घेऊन जातं, कारण माझा तिथे सन्मान आहे. जर तुम्ही आध्यात्मिक होऊ इच्छिता तर अशा गोष्टींपासून सावध राहा. तुम्हाला जिथे सन्मान मिळतो तो सन्मानच तुमचा शत्रू आहे, ही भूमिका लक्षात ठेवा. तुम्हाला जिथे मान मिळतो ती तुम्हाला बहिर्मुख करायला अजून प्रवृत्त करणारी गोष्ट आहे. कुठल्याही गोष्टींमध्ये असू द्या, जिथे जिथे तुम्हाला सन्मान मिळतो, जिथे जिथे तुम्हाला मान मिळतो, त्यामध्ये तुमचं मन अडकत जातं. उदाहरणार्थ जर समजा मी कुठल्या तरी स्थानावरती अध्यक्ष झालो तर मग ऑटोमॅटिकली सगळ्या बाजूने जे आहे त्यांकडून अपेक्षा आपली वाढत जाते की मी आता अध्यक्ष आहे. आणि मग खुर्ची आली, पहिला मान आला, नाव घेणं आलं, इत्यादी इत्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बाय डिफॉल्ट मिळत जातात. आता जो अध्यक्ष आहे त्याला हे माहीत असायला हवं की हे जे पद आहे हे सन्मानाचं पद मला मिळालेलं आहे काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी. म्हणून त्या माणसाच्या मनाने ठरवलं पाहिजे की ही सेवा करण्याचं पद आहे हे, आणि त्या पदावरती राहून मी निस्वार्थपणे सेवा करायला पाहिजे. पण तसं करताना मन दिसत नाही. मन अधिकाधिक मान सन्मानाच्याच मागे लागत राहत. आणि चुकून जरी यदाकदाचित कोणीतरी त्याचा सन्मान राखला नाही तर मात्र मग तो त्याचा राग करतो. आपसुकच आपल्या मनाला चिकटणारी गोष्ट आहे. जसं मान सन्मानाचं आहे, मोठेपणाचं आहे, हे त्या कॅटेगरीत बसतं की तो माणूस बहिर्ख्याली. आध्यात्मिक माणसाने अंतर्मुख होण्यासाठी इथे सावध राहिलं पाहिजे.